नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकण रेल्वेला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तीनशे एक कोटींचा नफा तर चार हजार सत्याहत्तर कोटींची केली उलाढाल. व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांची माहिती. स्मार्ट मीटर बसवू नका, लांजा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा महावितरण कंपनीला इशारा. वाटप कवठेवाडी जिल्हा परिषदेच्या आदर्श प्राथमिक शाळेने राबवलेल्या अनोख्या उपक्रमाचं सर्व स्तरातून करण्यात येत आहे कौतुक. आणि भाजपा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचावा, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता बातम्या विस्ताराने. कोकण रेल्वेने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तीनशे एक कोटींचा नफा कमावला असून चार हजार सत्याहत्तर कोटींची उलाढाल केली आहे. कोकण रेल्वे भविष्यातही आणखी मोठे प्रकल्प हाती घेणार आहे, अशी माहिती कोकण रेल्वेचे चेअरमन तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी रत्नागिरी दौऱ्यावेळी पत्रकारांना दिली.
और बहुत शीघ्र ही माननीय प्रधानमंत्री जी के कर कमलों से उस पर कटरा से श्रीनगर की ट्रेन का इनॉग्रेशन होगा। अभी डेट हमें भी नहीं पता है। ये सबसे बड़ा प्रेस्टिजियस प्रोजेक्ट था जिसमें सोलह टनल्स और बाईस ब्रिजेस का काम कोंकण रेलवे ने किया। जिस किलोमीटर में भी जो सबसे बड़ा काम पिछले साल हुआ वो हुआ विद्युतीकरण का पूर्ण करना। और इस इलेक्ट्रिफिकेशन से अब हम कोंकण रेलवे hundred percent electrified railway है, जो कि दो साल
यावेळी त्यांच्यासोबत कोकण रेल्वेचे मुख्य वाणिज्य प्रबंधक आशुतोष श्रीवास्तव, प्रधान मुख्य अभियंता नागदत्त, मुख्य जनसंपर्क अधिकारी गिरीश करंदीकर आणि विभागीय रेल्वे व्यवस्थापक शैलेश बापट उपस्थित होते. यावेळी झा यांनी सांगितलं की कोकण रेल्वेचे शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण झाले असून यामुळे डिझेलवरील अवलंबन संपुष्टात आलं आहे. परिणामी डिझेलवर होणाऱ्या खर्चात एकशे नव्वद कोटी रुपयांची बचत झाली आहे. हे विद्युतीकरण पर्यावरणपूरक आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणार आहे. वाहतूक आणि स्थापत्य प्रकल्प ही दोन महत्त्वाची क्षेत्र आहेत ज्या माध्यमातून कोकण रेल्वेला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. त्यामुळे कोकण रेल्वे सध्या नफ्यात असल्याचं ते म्हणाले.
पहले नहीं था। और जो हमारा ईंधन का कॉस्ट है, जो पहले हम डीजल इंजन से गाड़ियां चलाते थे, उसके खर्चे में और जो बिजली इंजन से गाड़ियां चलती हैं, कोंकण रेलवे को लगभग एक सौ नब्बे करोड़ की हर साल इससे बचत हो रही है। और न केवल ईंधन के दाम में बचत हो रही, पर्यावरण के लिए ये सबसे अच्छा हो गया कि पर्यावरण का प्रदूषण जो डीजल इंजन से होता था वो बिल्कुल बंद हो गया। तो अब मुझे कहते हुए बहुत गर्व है कि हम लोग बिल्कुल ग्रीन रेलवे हैं। आज की डेट में hundred percent electrified green railway है। कोंकण रेलवे से जुड़े हुए जितने साइडिंग्स हैं जिनसे हमको व्यापार मिलता है, वो भी इलेक्ट्रीफाई कर दिए गए उसके साथ ही। तो ऐसा नहीं है कि किसी साइडिंग में एच पी सी एल में या एम एम आर टी में या कंटेनर कॉरपोरेशन की साइडिंग में हमें ट्रेन लेके जाना है तो हमें इंजन बदलने की ज़रूरत है। ये बहुत बड़ी उपलब्धि है कोंकण रेलवे की।
तसंच उधमपूर ते श्रीनगर हा प्रकल्प कोकण रेल्वेसाठी प्रतिष्ठेचा आहे. या मार्गावर सोळा बोगदे आणि बावीस पूल कोकण रेल्वेने बांधले, तसंच सर्वात मोठा चिनार पूलही बांधला. हे इंजिनिअरिंग क्षेत्रातील एक मोठं यश मानलं जात आहे. यातून अनेक प्रकल्प कोकण रेल्वेकडे येत असल्याचं झा म्हणाले. गेल्या सात महिन्यात कोकण रेल्वेने दोन हजार कोटींचे नवे प्रकल्प हाती घेतले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. रत्नागिरी दिवा पॅसेंजर गाडी दादरपर्यंत नेण्याची मागणी होत आहे. याबाबत त्यांची मध्य रेल्वेसोबत चर्चा सुरू असून लवकरच अंतिम निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. तसंच नागपूर मडगाव स्पेशल ट्रेन नियमित करण्याचा निर्णय विचाराधीन असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
यात्री सुविधाओं की दिशा में अगर हम बात करें तो पिछले दो ढाई वर्षों में बहुत सारी नई सुविधाएं हुई। दो वंदे भारत ट्रेनें इंट्रोड्यूस हुई कोकण रेलवे पर, मुंबई गोवा और गोवा बेंगलोर। एग्जीक्यूटिव लाउंजेस हमने पांच स्टेशनों पर कोंकण रेलवे में लगाए हैं और जिसमें से अगर रत्नागिरी क्षेत्र की बात करें तो खेड़ और चिपलून में दो एग्जीक्यूटिव लाउंज हुए, रत्नागिरी में हम मार्च तक यहाँ पर आरंभ कर लेंगे। और हर साल सात आठ ऐसे लाउंजेस हमारी बनाने की योजना है। बहुत सारे लोगों को ये भ्रांति थी कि क्या ये जो लाउंजेस हैं ये सिर्फ अपर क्लास पैसेंजर के लिए हैं। जी नहीं, ऐसा बिल्कुल भी नहीं है। ये बहुत ही सस्ते दरों पे पचास रुपए प्रति घंटे पर फ्री वाईफाई और एयर कंडीशन और ट्रेन डिस्प्ले इंफॉर्मेशन के साथ किसी भी क्लास के पैसेंजर के लिए ये सुविधा उपलब्ध कराई जा रही है। क्योंकि जब आप बाहर जाते हैं, अगर आप हवाई यात्रा कर रहे हैं तो एयरपोर्ट पर लाउंजेस हैं, इंडियन रेलवे के दूसरे स्टेशनों पर जाते हैं तो ऐसे अपर क्लास लाउंजेस, लेकिन कोंकण रेलवे में नहीं था ऐसा। दूसरा हमारा ये प्रयास रहा कि जो रिटायरिंग रूम्स हैं बड़े स्टेशनों पे, उसका नवीनीकरण करें।
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने लांजा तालुक्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध करण्यात येत आहे. त्या संदर्भात लेखी निवेदन लांजा महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं.
आमच्याकडे अजून आम्ही तर ते शोधतोय की ज्यांच्याकडे लावलं आहे त्यांच्याकडे पाच पटीने मीटर वाढायला लागलेलं बिल. असं असेल तर आमचा सर्वसामान्य ग्राहक असेल तर तो हैराणच आहे त्याच्यात. आणि बाकी एम एस सी बीच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या असुविधा आहेत, त्याच्याकडे अजून पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. त्या पहिला करा आणि मग तुम्ही स्मार्ट मीटरवर या ना. या सगळ्या गोष्टी याच्यावर मी सविस्तर तुमच्याशी बोलायला येतो. पण आता आता गोष्टी आहे याच्यामध्ये कन्झ्युमरचं, ग्राहकाचं कुठल्याही प्रकारचं हित लक्षात घेतलं जात नाही. त्याच्यामुळे ती जी मोहीम आहे ती थांबवावी.
काय म्हणा ती फाईल घे मग.
हां, ती मोहीम थांबवावी एवढीच आमची या घटकेला आता आपल्याकडे मागणी आहे. त्याच्या यासाठी आम्ही तुमचं निवेदन आलं आहे, ते निवेदन घ्या. त्याच्यानंतर हे करा, परत पाहिजे तर सविस्तर चर्चा करून आम्हाला पॉलिसी सांगा, कारण आम्ही नंतर या याच्यावर जन आंदोलन उभारण्याच्या तयारीत आहोत. फक्त तुम्हाला एक ती संधी देतो आम्ही की मध्ये बसून मग तुमची पॉलिसी आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना कळली की आपण पुढची भूमिका ठरवू.
बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटरमुळे वेळोवेळी रिचार्ज करणं, त्याची देखभाल दुरुस्ती करणं ही गोष्ट ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला तसंच शेतकरी वर्गाला शक्य नाही. तसंच अनेक गावांमध्ये आजही इंटरनेट सुविधा नसल्यानं स्मार्ट मीटर रिचार्ज करणं शक्य नाही. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्यास आमचा विरोध असल्याचं अभिराजे शिर्के यांनी सांगितलं.
आज महावितरणमध्ये अ, सन्माननीय सर्वच पक्षाचे पदाधिकारी, अ, मुख्यत्वे करून यापूर्वीही सुद्धा अ, लांजा तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी महावितरणवर आले होते. अदानी समूहातर्फे तर्फे जे स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत ते स्मार्ट मीटर म्हणजे नेमकं काय, तर ते प्रीपेड मीटर हे जनतेच्या माथ्यावर मारले जात आहेत असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. त्या मीटर सिस्टीममध्ये एक डेटा सेव्हिंग करण्याची एक कॅपॅसिटी आहे आणि त्याला सर्वसामान्य जनतेचा विरोध आहे. आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की त्या मीटर संदर्भात योग्य अशी जनसुनावणी सक्षम अधिकाऱ्यांनी जर येऊन घेतली नाही तर लांजा तालुक्यात एकही मीटर बसवून देणार नाही, हे आपण आजच महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे.
दरम्यान हे स्मार्ट मीटर बसवण्यासाठी महावितरणकडून जोर जबरदस्ती केली जात आहे. ही कृती निषेधार्ह असून ती त्वरित थांबवावी. तसंच संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने स्मार्ट मीटर बसवण्यास आपला जो प्रयत्न सुरू आहे या मनमानी कारभाराचा लांजा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत असून स्मार्ट मीटर बसवण्याची कृती आपण त्वरित न थांबवल्यास पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा लांजा तालुका प्रमुख सुरेश करंबळे यांनी दिला आहे.
तालुक्याच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीनं आणि अनेक आमचे घटक पक्ष ह्यांना एकत्र घेऊन महावितरणकडे आपण एक निवेदन दिलेलं आहे. जे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत ते त्याला आमचा विरोध आहे आणि ही विरोधाची भूमिका आज स्पष्टपणे महावितरणच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेली आहे आणि हा निर्णय जन लोकांपर्यंत पोहोचवावा, आम जनता एकत्र घ्यावी, त्यांना हा महत्त्व पटवून द्यावं आणि त्यानंतर आम्ही जनतेच्या माध्यमातून ठरवू अशा पद्धतीने त्यांना विनंती देखील केलेली आहे आणि तोपर्यंत स्मार्ट मीटर बसवू नयेत अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतलेली, सर्व शिवसैनिकांनी आणि जनतेने भूमिका घेतलेली आहे. त्या जनतेच्या भूमिका आम्ही भूमिकेशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत.
शिक्षणाने होणाऱ्या बौद्धिक विकासाबरोबरच शेतीची आवड निर्माण करून मातीशी आणि पर्यावरणाशी प्रेम निर्माण करणारे उपक्रम वाटद कवठेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत राबवण्यात येत आहेत.
शेतात कसून पिकवलेल्या धान्य आणि भाजीपाल्यातून शाळेतील विद्यार्थ्यांना दर बुधवारी सकस आहार दिला जातो. भारत कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृतीतून विविधतेतून एकता याचं दर्शन जगाला घडवत आहे. देशाच्या प्रगतीचा आर्थिक कणा हा कृषी क्षेत्रामधून ताठ झालेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तृणधान्य वर्ष साजरं करण्यासाठी आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाटत कवठेवाडी शाळेचे मुख्याध्यापक माधव अंकलगे यांनी पालक आणि विद्यार्थी यांच्या माध्यमातून शाळेच्या परसबागेत वांगी, मुळा, मसाल्याची झाडं, नारळ, पपई, केळी अशी वृक्षसंपदा लावली. त्याशिवाय सुनीता बाळकृष्ण कुरटे या ग्रामस्थांच्या जागेत देखील विद्यार्थ्यांच्या सहाय्याने भाजीपाला पिकवला. आलेलं उत्पादन विद्यार्थ्यांच्याच आहारात समावेश करण्यासाठी शालेय पोषण आहाराबरोबरच दर बुधवारी शाळेमध्ये नाचणीची भाकरी, भाजी, भात, आमटी असा आहार दिला.
नमस्कार, मी माधव अंकलगे या शाळेचा म्हणजे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वाटत कवठेवाडी या शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने आपल्याशी बोलत आहे. सर्वांनाच सर्वप्रथम नमस्कार की मी जेव्हा या शाळेमध्ये दोन हजार एकोणवीसमध्ये आलेलो होतो त्यानंतरची आणि आजची शाळा याच्यामध्ये बराचसा फरक आपल्याला पाहायलासुद्धा मिळतो. या शाळेमध्ये आल्याच्या नंतर सर्वप्रथम या शाळेची इमारत बदलून आम्ही त्याचं रंगरूप बदलण्याचा प्रयत्न करतानाच बऱ्याचशा मॉडिफाईड गोष्टी ज्या अत्याधुनिक स्वरूपामध्ये आहेत त्या शैक्षणिक उठाव आणि इतर बाबीमधून मिळवलेल्या आहेत, पूर्ण केलेल्या आहेत. यासोबतच दोन हजार तेवीस हे वर्ष भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे की संपूर्ण भारतामध्ये शालेय विद्यार्थी आणि सगळ्या ग्रामस्थ नागरिकांमध्ये तृणधान्याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी या हेतूने संकल्प जाहीर केला आणि त्या संकल्पाला अनुसरून आम्ही तो संकल्प आमच्या शाळेमध्ये पालकांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांच्या मदतीने पूर्ण केला. त्याचं कारण असं की शाळेच्या समोर जे बऱ्याच आम्ही आल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून सुद्धा स्थलांतर किंवा इतर कारणामुळे जमीन पडीक स्वरूपामध्ये होती आणि ही पडीक स्वरूपात असलेली जमीन आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून येथील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या सहकार्याने त्या जमीन मालकाशी संवाद साधून ती जमीन कसण्यासाठी विनंती केली. तेव्हा त्यांनीसुद्धा कसली हरकत न घेता अगदी विना मोबदला ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली आणि त्यानंतर त्याच वर्षी आम्ही त्या ठिकाणी नाचणीची आणि भाताची लागवड केली आणि त्यामधून नाचणीची लागवड करत असताना सुरुवातीची भाजावळ असेल किंवा चिखल करणे या दोन गोष्टी जर सोडल्या तर बाकीच्या सर्वच गोष्टी पालकांच्या मदतीने विद्यार्थी करत असतात. त्यामुळे पहिल्या वर्षी त्याच्यातून चांगलं उत्पन्न आम्हाला मिळालं. उत्पन्न मिळाल्याच्या नंतर बाय नाचणीचं करायचं काय हा प्रश्न आमच्यासमोर पडल्याच्या नंतर एक संकल्प आमच्याच त्या बैठकीमध्ये पुढे आला की ही नाचणी मुलांसाठी मुलांनी तयार केलेली आहे, ती मुलांसाठीच वापरली गेली पाहिजे आणि म्हणून आम्ही दर शुक्रवारी त्या नाचणीची भाकरी देण्याचा उपक्रम सुरू केला. त्यासोबतच शाळेच्या आजूबाजूला आम्ही पूर्ण कातळ असताना शैक्षणिक उठावातून लोकांच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणावर माती टाकून जागा तयार केली होती, जमीन तयार केली होती आणि त्या जमिनीमध्ये परसबाग लागवड
या शाळेत एकूण पंधरा मुलं आणि सोळा मुली शिक्षण घेत आहेत. त्यापैकी सव्वीस पालकांनी पुढाकार घेत जेवण बनवण्यासाठी दिवस ठरवून घेतले आहेत. शाळेचा हा उपक्रम पाहून ग्रामस्थांनीही आजूबाजूची जमीन कसायला सुरुवात केली असल्याचं मुख्याध्यापक श्रीयुत अंकलगे यांनी सांगितलं. या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार, परसबागेविषयी तसंच माझी शाळा सुंदर शाळा यामध्येही गौरवलं गेलं आहे. शाळेने चिकू, लिंबू, नारळ, केळी, आंबा, आवळा, मसाल्याची झाडं अशी झाडं संवर्धित केली आहेत. अशा विविधांगी उपक्रमातून या शाळेचं कौतुक होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
केली. त्यामुळे दर शुक्रवारी नाचणी द्यायचं ठरलं, परंतु भाकरी बनवायचं म्हटलं तर ते कठीण काम होतं. ते सुद्धा काम आमच्या सन्म सगळ्याच अतिशय चांगल्या मनाच्या पालकांनी घेतलं मनावर आणि दोन पालक सगळ्या शाळेत जे आज विद्यार्थी आहेत त्यांचे जे आई आहेत त्यांनी स्वतःहून दोघा दोघांनी आपले नंबर लावून घेतलेले आहेत आणि दर शुक्रवारी ते मागील वर्षापर्यंत येऊन भाकरी भाजून मुलांना द्यायचे. यावर्षी तो वार बदलून आम्ही बुधवार केला आणि यावर्षीसुद्धा नाचणीची लागवड केली. एक मनभर नाचणी आम्हाला त्या शेतीमधनं मिळाली आणि आता दर बुधवारी मुलांना नाचणीची भाकरी, परसबागेमधून उत्पन्न भाजीपाल्याची होणारी भाजी आणि शालेय शासनाच्या नियमावलीनुसार जो आवश्यक पोषण आहार आहे तो सुद्धा पोषण आहार त्या ठिकाणी दिला जातो. या सगळ्या कामामध्ये दोन गोष्टीचा फायदा असा झाला, एक तर तृणधान्य वर्ष हा जो संकल्प सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सोडला होता तो संकल्प शाळेतल्या मुलांनी पूर्ण केला आणि आमच्या शाळेमध्ये मुलांनी आणि पालकांनी लावलेली मा जमीन किंवा लागवड केलेली जमीन पाहून उत्पन्न झालेली नाचणी आणि भाताचं उत्पन्न पाहून आमच्या शाळेला ज्या शाळेने लोकांच्या सहकार्याने ज्या जमीन कसली होती तिच्या आजूबाजूच्या लोकांनीसुद्धा जमीन कसायला सुरुवात केलेली आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा जो आम्हाला बदल अपेक्षित होता की शाळेच्या समोर असलेली सगळी जमीन पडीक होती, त्या ठिकाणीसुद्धा लोकांनी आपली जमीन कसायला सुरुवात केली. आणि दुसरा फायदा असा झाला की मुलं शेतीमधलं थोडंफार जे काही ज्ञान आम्हाला जमत होतं, जसं जमलं तशा पद्धतीने दिल्याच्या नंतर ते त्यांनी आत्मसात केलेलं आहे. त्यामुळे आजच्या घडीला आमची मुलं नाचणीची असेल किंवा भाताची लागवड असेल ती कशी लावायची, कशी कापायची, कशी तिची रास करायची आणि कशा पद्धतीने त्यापासून भाकऱ्या बनवायच्या याची अति इत्यंभूत माहिती सांगत असतात. हे दोन्ही हेतू आमचे त्या ठिकाणी पूर्ण झाले. यामध्ये आमच्या सगळ्याच पालकांचं, आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं, विद्यार्थ्यांचं, माजी विद्यार्थ्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभतं.
या शाळेला या सगळ्या उपक्रमाची दखल घेऊन रत्नागिरी जिल्हा परिषदेने बावीस तेवीसचा आदर्श शाळेचा पुरस्कार दिला. रत्नागिरी पंचायत समितीने या शाळेतली परसबाग, मुलाचं त्या परसबागेबद्दल असणारं ज्ञान पाहून परसबाग स्पर्धेमध्ये सलग पहिल्या वर्षी द्वितीय क्रमांक, दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक देऊन गौरविलं. आणि यावर्षी दन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानात शाळेचा संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे.
शिक्षण घेऊन जगाच्या पाठीवर करिअर घडवण्यासाठी भविष्यात उत्तुंग भरारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गावच्या मातीची ओढ निर्माण करणारी आणि शेतीची आवड निर्माण करून पर्यावरणावर प्रेम करायला शिकवणारी वाटदची ही जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा राज्यात एकमेव आदर्श शाळा ठरेल यात मात्र शंका नाही. भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी भारतीय जनता पार्टी कार्यालयात दक्षिण रत्नागिरी भाजपा कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली.
खरं तर या बैठकीचं प्रमुख कारण काय होतं हे आपल्या सर्वांना माहित आहे. आज आपण भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आहेत असं सांगत भारतीय जनता पक्ष गाव पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी सदस्य नोंदणी अभियान प्रभावीपणे राबवू असं आवाहन उपस्थित अधिकाऱ्यांना केलं.
ते आपण आज आपल्या मंडल अध्यक्षांना, प्रमुख मंडल अध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांना एका कोर टीमच्या बैठकीच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वजण आपल्याबरोबर शहर असेल, शहरामध्ये युवाचे कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या यांनी घरोघर जाऊन सदस्यता नोंदणी करायची आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये एक कामाचा पूर्णच्या पूर्ण सपाटा लागलेला आहे. पारदर्शकता काय असावी हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, युवा, मध्यमवर्गीय, नोकरदार असेल, या सगळ्यांना मग बजेटमध्ये असणाऱ्या विविध पद्धतीने त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं पॅकेज म्हणा किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीचं असणाऱ्या इन्कम टॅक्समध्ये डेबिट असेल, या सगळ्या गोष्टी या पद्धतीने केंद्र आणि राज्याच्या सरकारने दिल्या आहेत. त्यामुळे एक पॉप्युलरिटी भारतीय जनता पार्टीची सातत्याने तुम्हाला वाढताना दिसते आणि ते वाढत असताना आपण भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व याचा हा अंतिम टप्पा आता सुरू झालेला आहे. त्यामुळे या अंतिम टप्प्यामध्ये आज पूर्णच्या पूर्ण म्हणजे काल रात्रीपर्यंत आपल्याकडे नव्याण्णव लाख पन्नास हजारापेक्षा जास्त हे आपल्याकडे सदस्य झालेले आहेत.
यावेळी भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आहेत असं सांगत भारतीय जनता पक्ष गाव पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी सदस्य नोंदणी अभियान प्रभावीपणे राबवूया असं आवाहन उपस्थित पदाधिकाऱ्यांना केलं.
आपण जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून एक रचना तुम्ही आणि आम्ही सर्वांनी करणं ही गरजेची होती आणि त्याचं आज आपण सर्वांनी नियोजन केलं आहे. सर्व प्रमुख पदाधिकारी हे येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांची चर्चा करतील. प्रत्येक जिल्हा परिषद निहाय कोण काम करणार आहे, कशा पद्धतीने काम करणार आहे, कोणाच्या गावामध्ये कोणी काम करावं या संदर्भातली सर्व असणारी रचना ही त्या त्या ठिकाणी आपण तिथल्या असणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी करावी आणि त्या संदर्भात प्रमोद जटारजी असतील, अतुल कायसेकर हे स्वतः त्याचं मॉनिटरिंग करतील आणि जिल्ह्याचे सरचिटणीस हे डे टू डेचा डे टू डे त्याचा जो फॉलो तो अमित केतकर जे आहे ते अमित केतकर हे स्वतः घेणार आहे. सर्व मंडळाच्या अध्यक्षांनी काही एक स्वतःपुरतं एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे की आम्ही एवढ्यापर्यंत पोहोचू शकतो. छोटं उद्दिष्ट प्रत्येकाने ठेवलं आहे, परंतु ते कंप्लीट होणारं असं उद्दिष्ट हे प्रत्येकाने ठेवलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आपण आपण ठरवलेलं उद्दिष्ट एकोणीस तारखेपर्यंत पूर्ण कराल याची मला पूर्ण खात्री आहे. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आज महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आपण सर्वांनी ज्या पद्धतीने एकनिष्ठ पद्धतीने पार्टीची विचारधारा जिंकली पाहिजे आणि म्हणून महायुतीमध्ये सर्वांनी जे काम केलं, मी त्यानंतर पहिल्यांदाच रत्नागिरीमध्ये आलोय, त्यामुळे मी आपणा सर्वांचं महायुतीचं काम केलेल्या सर्व एकनिष्ठ अशा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकण रेल्वेला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तीनशे एक कोटींचा नफा तर चार हजार सत्याहत्तर कोटींची केली उलाढाल. व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांची माहिती. स्मार्ट मीटर बसवू नका, लांजा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा महावितरण कंपनीला इशारा.
वाटप कवठेवाडी जिल्हा परिषदेच्या आदर्श प्राथमिक शाळेने राबवलेल्या अनोख्या उपक्रमाचं सर्व स्तरातून करण्यात येत आहे कौतुक. आणि भाजपा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचावा, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.